देशात साजरे होणारे सर्व सण विकसित भारताची मोठी शक्ती आहेत असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत पोंगल निमित्त आयोजित एका विशेष कार्यक्रमात बोलत होते. पोंगलचा सण एक भारत श्रेष्ठ भारत या भावनेचं प्रतिबिंब आहे असंही ते म्हणाले. पोंगलच्या प्रवाहाप्रमाणेच देशवासियांच्या जीवनात सुख आणि शांतीचा प्रवाह निरंतर वाहत राहो अशा शुभेच्छा पंतप्रधानांनी दिल्या. माझी माती माझा देश मोहिमेत आपण घेतलेल्या पंचप्राणांचं प्रमुख तत्व देशाची एकता वृद्धिंगत करणं हेच असून भारतीय सण या एकतेचं प्रतिबिंब आहे असंही ते म्हणाले.
अपने घर के बाहर कोलम बनाती है. सबसे पहले वो आटे का इस्तेमाल करके जमीन पर कई डॉट्स बनाती है और एक बार जब सारे डॉट्स बन जाते हैं तो हर एक का एक अलग महत्व होता है. ये तस्वीर ही मन लुभाने वाली होती है, लेकिन कोलम का असली रूप तब और वैभवशाली हो जाता है जब ये सभी डॉट्स मिला दिए जाते हैं और बड़ी कलाकृति बनाकर इसमें रंग भरा जाता है. हमारा देश और उसकी विविधता भी कोलम के जैसी है, तो हमारी शक्ति एक अलग रूप दिखाती है. पोंगल का पर्व भी एक ऐसा ही पर्व है जो एक भारत श्रेष्ठ भारत की राष्ट्र भावना को दर्शाता है.
जगभरात श्री अन्न वापराच्या वाढत्या जागरूकतेबाबत पंतप्रधानांनी आनंद व्यक्त केला. भारताचा प्रत्येक सण शेती आणि पिकांशी जोडलेला असून श्री अन्नाच्या उत्पादनामुळे तीन कोटीहून अधिक शेतकऱ्यांचं कल्याण झालं असल्याचं त्यांनी सांगितलं. श्री अन्नामुळे स्टार्टअप्स लोकप्रिय होत असल्याचंही ते म्हणाले. त्यापूर्वी पंतप्रधानांनी पोंगल निमित्त पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चना केली. यावेळी तामिळनाडूच्या संस्कृतीचं प्रदर्शन करणारा कार्यक्रम पंतप्रधानांसमोर सादर करण्यात आला. यावेळी केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन तसंच एल मुरुगन हे देखील उपस्थित होते.
ಕಿಟತಕ ತರಿ ಕಿಟತಕ ತತ್ತ ಕಿಟತಕ ತಗ ದಿನತಾಂ ಕಿಟತಕ ತರಿ ಕಿಟತಕ the the ಕಿಟತಕ ತಕ ದಿನತಾಂ ತೊಂ ಕಿಟತಕ ತರಿ ಕಿಟತಕ ತೊಂ ತೊಂ ಕಿಟತಕ ತಗ ದಿನತಾಂ ನಂ ಕಿಟತಕ ತರಿ ಕಿಟತಕ ನಂ ನಂ ಕಿಟತಕ ತಕ ದಿನತಾಂ ಕಿಟತಕ ತಕ ದಿನತಾಂ ದಿಕ್ಕಿಟತಕ ತಕ ದಿನತಾಂ ತೊಂ ಕಿಟತಕ ತಕ ದಿನತಾಂ ನಂ ಕಿಟತಕ ತಕ ದಿನತಾಂ ದಾಕು ದಿಕ್ಕು ಕಿಟ ತದಿಗಿಣದು ದಾಕು ದಿಕ್ಕು ಕಿಟ ತಗದ ದಿಗಿಣದು ದಾಕು ದಿಕ್ಕು ಕಿಟ ತಗದಿ ಕುದ ದಿಗಿಣದು ದಾಕು ದಿಕ್ಕು ಕಿಟ ತಗದಿ ಕುದ ದಿಗಿಣದು ತಗದಿ ಕುದ தகதி குததி கிண.
சேர்க்கும் வீர மாறா காதல் மாற பூவோர் ஏந்தும் வீர பாவோர் போற்றும் வீர குறைவாளரை தாங்க வருகோள் புவி தாங்க வளவாய மையாட வருவாய் களம் ஏற ஆயிரம் வேடம் போல.